नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री मध्यरात्री वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार असून जबरदस्त पावसाचा जोर राज्यभरामध्ये वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज रात्री आणि मध्यरात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये. तर मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, तोरली, तसंच परशिवनी, वाघोली, कामपट्टी मुसळधार पाऊस आणि विजांचा गडगडाट या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. नागपूरमध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यरात्रीला पावसाचा जोर थोडा कमी होत आहे. नागपूर जिल्ह्याकडे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. मात्र रात्रीच्या दरम्यानच पावसाचा जोर जास्त राहील. मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान जोर थोडा कमी होत आहे नागपूरमध्ये. भंडारा जिल्ह्याकडे जर बघितलं तर अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय रात्रीच्या दरम्यान. तर भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कांधारी दक्षिणेला जोर जास्त आहे. उमरेड, खैरगाव, बिहापूर, पवनी, गोथंगा, वडियल या काही परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील आणि मध्यरात्रीला देखील बऱ्याच मध्यरात्रीला जोर कमी होत आहे. मात्र आज रात्रीच्या दरम्यान गोंदियामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट, जबरदस्त अतिमुसळधार पाऊस देखील गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा अतिमुसळधार पावसाची शक्यता. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीमध्ये जर आज रात्री बघितलं तर मार्कासा, बाळीतोळा, कुरखेडा हा जो काही परिसर आहे, राजोळी, देसाईगंज, आरमोरी अतिमुसळधार पाऊस, मुरुमगाव, कापसी जबरदस्त जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस. गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर भागात जोर जास्त बघायला मिळू शकतोय. दक्षिणेला हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज रात्रीला बघायला मिळू शकतंय. मध्यरात्रीला देखील बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. मध्यरात्रीला जबरदस्त पाऊस मुरुमगाव तसंच हा धनोरा, नारोटी चौक, चोरमोरा, आरमोरी हा जो काही परिसर आहे, मालवेरा, कुरखेडा, बाळीतोळा, देसाईगंज तसेच दिघोरी, बोंडगाव, कोहलगाव या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चंद्रपूरमध्ये जर बघितलं तर चंद्रपूरमध्ये आज रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि चंद्रपूरमध्ये मध्यरात्रीला जोर जास्त वाढत आहे. चंद्रपूर, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, गोगस रोड, बल्लारपूर तसंच बा राजुरा या परिसरामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. चंद्रपूरकडे जबरदस्त जोर वाढत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र या परिसरामध्ये आज रात्रीच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळेल. रात्री जोर कमी आहे यवतमाळमध्ये आणि मध्यरात्रीला जर बघितलं तर मध्यरात्रीला जबरदस्त जोर वाढत आहे आणि पहाटेच्या दरम्यान तेवीस जूनच्या पहाटेच्या दरम्यान जोर जास्त राहील. यवतमाळ, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ आसपासचा जो सर्व काही परिसर आहे आणि वर्धा जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी तेवीस जूनच्या पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीला जोरदार पाऊस वर्धा जिल्ह्यामध्ये देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अमरावतीकडे जर बघितलं तर आज रात्रीला जोर कमी आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मध्यरात्री वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळेल आणि पहाटेच्या दरम्यान जबरदस्त जोर अमरावतीकडे देखील वाढत आहे. अमरावती, चांदूर, मोझरी या सर्व काही परिसरामध्ये आणि अकोलामध्ये देखील पहाटेच्या दरम्यान तेवीस जूनच्या पहाटेच्या दरम्यान अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो अकोलामध्ये. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी देखील तेवीस जूनच्या पहाटेच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता वाशिममध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, बुलढाणाकडे बघितलं तर बुलढाणा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस चिखली, बुलढाणा, मोठाला, खामगाव, मलकापूर आणि खानदेशामध्ये जळगावकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. जळगाव जिल्ह्यामध्ये धुळे नंदुरबारकडे जोर थोडा कमी आहे, मात्र धुळे नंदुरबारकडे पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय. जळगाव, धुळे, नंदुरबारकडे आज रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान पाऊस, आज रात्री जोर कमी आहे, मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. आज रात्री मालेगाव, मनमाड, येवलाच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे जोर कमी आहे. नाशिकमध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. पुण्यामध्ये पावसाची शक्यता फार काही नाही. आज मध्यरात्रीला साताराकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. अधूनमधून हलक्या सरी सोलापूरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. हलक्या सरींची शक्यता सांगली, कोल्हापूरकडे जोर कमीच आहे. किनारपट्टीला जर बघितलं तर किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे आज रात्री आणि मध्यरात्रीला. आणि मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये आज या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. मात्र मध्यरात्रीला छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्व भागाकडे काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. रात्रीला पावसाची शक्यता कमी आहे, मध्यरात्रीला जोर वाढत आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. जालना जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला बघायला मिळू शकते. मध्यरात्री पावसाचा जोर वाढत आहे जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आज रात्रीला जोर कमी आहे बीडमध्ये, मात्र मध्यरात्रीला पावसाची शक्यता कमी आहे. पुढील चोवीस तासामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळत आहे, वातावरणामध्ये जोर वाढत आहे. धाराशिवकडे आज रात्री पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण राहील, मध्यम सरी बघायला मिळू शकते. लातूरकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे आज रात्री मध्यरात्री. लातूरमध्ये मध्यरात्रीला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात आणि पावसाचा जोर जास्त राहील. परभणीमध्ये परभणी, नांदेड, वाघाळा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.